नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा जिल्हा परिषद आरोग्य विभाग यातील पदासाठी सर्व महत्त्वाचे जे प्रश्नोत्तर आहेत आपण हे प्रश्नोत्तर पाहणार आहोत. यामध्ये हे जे प्रश्न आहेत हे पूर्णपणे तांत्रिक प्रश्न असणार आहेत. म्हणजे आरोग्य विभागात जवळपास 17 पदं जे आहेत त्यासाठी सर्वात महत्त्वाचे हे प्रश्न असणार आहेत. आपण याआधी एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हा आपला भाग दुसरा आहे, लक्षात ठेवायचा आहे. आपण जवळपास एकूण 20 भाग घेणार आहोत. मित्रांनो, जर आपल्याला PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, चॅनलवर PDF दिलेली आहे. तसेच फेसबुक पेज देखील आहे marathi naukri. मित्रांनो, हा व्हिडिओ आपला मॉक टेस्ट पद्धतीने घेण्यात येत आहे. पहा, म्हणजे यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आहे त्यांना या प्रश्नाची उत्तरं देता येतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, प्राण्यापासून न मिळणारे खाद्यपदार्थ कोणता आहे? पहा, 4 आपल्याला पदार्थ दिले आहेत, त्यापैकी तो प्राण्यापासून मिळत नाही असा पदार्थ कोणता आहे? कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 मद्य. तर मद्य म्हणजे पहा दारू, अल्कोहोल हे जे आहे हे प्राण्यापासून मिळत नाही. यामध्ये दूध, अंडी आणि मांस हे तीनही पदार्थ प्राण्यापासून मिळतात, पण दारू म्हणजेच मद्य हे मिळत नाही. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 आहे, सोडा वॉटर मध्ये कोणता वायू असतो? पहा, सोडा वॉटर जे आहे त्यामध्ये कोणता वायू असतो? आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1 कार्बन डायऑक्साईड. हा जो वायू आहे हा वॉटरमध्ये असतो, सोडा वॉटरमध्ये. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 3 आहे, अन्न तयार करण्यासाठी वनस्पती हवेतील कोणत्या वायूचा उपयोग करतात? पहा, वनस्पती अन्न तयार करण्यासाठी कोणता वायू वापरतात? आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 कार्बन डायऑक्साईडचा वापर केला जातो. कशासाठी? वनस्पती अन्न तयार करण्यासाठी कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 4 आहे पहा, मध्यम पावसाच्या प्रदेशात कोणते पीक घेतले जात नाही? पहा, मध्यम पावसाचा जो प्रदेश आहे त्यामध्ये कोणतं पीक घेता येत नाही? उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 तांदूळ. हे जे पीक आहे हे मध्यम पावसाच्या प्रदेशामध्ये घेतलं जात नाही. यामध्ये गहू, तूर आणि सोयाबीन हे कमी पावसाच्या म्हणजे मध्यम पावसाच्या प्रदेशात देखील घेतलं जातं, पण तांदूळ हे घेतलं जात नाही. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 5 आहे पहा, हाडामधील दोष अथवा रोगाचा तपास लावण्यासाठी खालीलपैकी कोणते किरण वापरले जातात? आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, हाडामधील जर काही अडचण असेल किंवा दोष असेल किंवा रोग असेल हाडाचा काही, तर तो शोधण्यासाठी कोणते किरणे वापरले जातात? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4 रॉन्टेज किरण हे वापरले जातात. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 6 आहे, डॅश ही शाखा पेशींच्या संरचनेच्या अभ्यासाशी संबंधित आहे. पहा, म्हणजे खालीलपैकी अशी कोणती ब्रांच आहे, शाखा आहे, ती पेशींच्या संरचनेच्या अभ्यासाशी निगडित आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 सायटोलॉजी. ही जी ब्रांच आहे ही पेशींच्या संरचनेचा अभ्यास करणारी ब्रांच आहे. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 7 आहे पहा, गुडघ्याचा व कोपराचा सांधा हे कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे?
याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, बिजागरीचा सांधा असं म्हटलं जातं गुडघ्याच्या आणि कोपऱ्याच्या सांध्याला. पर्याय क्रमांक 1 अचूक उत्तर आहे. मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, 2017 साली हा प्रश्न 2 वेळा विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, खालीलपैकी काय किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही? म्हणजे खालीलपैकी कोणत्या पदार्थाला किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणता येत नाही? कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, रियॉन. हे जे आहे हे किरणोत्सारी मूलद्रव्य नाही. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 9 आहे, आधुनिक परिचर्येचे जनक म्हणून कोणाला संबोधले जातं? पहा, परिचर, आधुनिक परिचराचे जनक असं कोणाला म्हटलं जातं? आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे आणि हा जो प्रश्न आहे पहा परिचर भरतीसाठी विचारण्यात आलेला प्रश्न आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फ्लोरेन्स नाईटिंगेल यांना आधुनिक परिचर्येचे जनक म्हणून संबोधले जातं. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 10 आहे, जागतिक आरोग्य दिन डॅश या दिवशी साजरा करतात. पहा, जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, 7 एप्रिल या दिवशी जागतिक आरोग्य दिन हा साजरा करतात. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 11 आहे, माणसांमध्ये कार्बोहायड्रेट्स कोणत्या रूपात जमा म्हणजे स्टोअर केलेले असतात? पहा, कार्बोहायड्रेट जे आहेत ते माणसामध्ये कोणत्या रूपात जमा होतात? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, ग्लुकोजच्या स्वरूपामध्ये माणसामध्ये कार्बोहायड्रेट हे जमा होत असतात. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 12 आहे, युरिक ॲसिड कशापासून तयार होते? कमेंट करून उत्तर द्यायचं आहे मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, युरिक ॲसिड कशापासून तयार होतं? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, प्युरिन्स पासून युरिक ॲसिड हे तयार होत असतं. प्रश्न क्रमांक 13 आहे, कोणत्या साली पाणी प्रदूषण प्रतिबंध नियंत्रण कायदा संमत करण्यात आलेला आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1982 साली पाणी प्रदूषण आणि प्रतिबंधक नियंत्रण कायदा हा संमत झालेला आहे 1982. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 14 आहे, क्युलेक्स या डासामुळे खालीलपैकी कोणता आजार होतो? कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. पहा, रोग आणि त्याला कारणीभूत असणारा डास यामधील हा महत्त्वाचा प्रश्न आहे. क्युलेक्स या डासामुळे कोणता आजार होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, हत्ती रोग हा जो आहे हा क्युलेक्स या जातीच्या डासामुळे होतो. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 15 आहे, सूर्यापासून पृथ्वीवर पोहोचणारी औष्णिक ऊर्जा कोणत्या प्रक्रियेमधून प्रसारित होते? कमेंट करून उत्तर द्यायचं आहे मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रेडिएशन. लक्षात ठेवायचं आहे, सूर्यापासून पृथ्वीवर पोहोचणारी जी औष्णिक ऊर्जा आहे ती रेडिएशन या प्रक्रियेमधून प्रसारित होत असते. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 16 आहे, ऑटोमेटेड प्रक्रियेमध्ये आवश्यक तापमान किती असते? उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 35 अंश डिग्री एवढे तापमान हे ऑटोमेटेड प्रक्रियेमध्ये आवश्यक असतं. पर्याय क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 17 आहे, कर्मचारी स्थानिक नियमाचं पालन करत आहेत याची खात्री खालीलपैकी कोण करत असतो? महत्त्वाचा प्रश्न आहे, कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी गेल्या 2 वर्षापूर्वी भरती दिली आहे त्यांच्यासाठी हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, रेडिएशन प्रोटेक्शन पर्यवेक्षक हा जो आहे हा कर्मचारी म्हणजे जे स्थानिक कर्मचारी आहेत हे नियमाचं पालन करत आहेत की नाहीत याची खात्री करत असतो. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 18 आहे, खालीलपैकी पाण्यासाठी वापरण्यात येणारी रासायनिक संज्ञा कोणती आहे? म्हणजेच पाण्याला सायंटिफिक भाषेमध्ये काय म्हटलं जातं? कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, H2O असं म्हटलं जातं पाण्याला. प्रश्न क्रमांक 19 आहे, जागतिक पर्यावरण दिन कधी साजरा केला जातो? पहा, जागतिक पर्यावरण दिन साजरा कधी करतात आपल्याला प्रश्नाचं उत्तर सांगायचं आहे कमेंट करून. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, 5 जून या दिवशी जागतिक पर्यावरण दिन हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 20 आहे, स्कर्वी हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? म्हणजे स्कर्वी हा आजार जो आहे तो कोणतं जीवनसत्व कमी पडल्यामुळे होत असतो? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, जीवनसत्व क म्हणजे व्हिटॅमिन सीच्या कमतरतेमुळे स्कर्वी हा आजार होतो. पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 21 आहे, गढूळ पाण्यातील मातीचे कण खाली बसण्यासाठी कोणता पदार्थ वापरला जातो? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तुरटी. ज्यावेळी गढूळ पाण्यात तुरटी फिरवली असता त्यातील जे मातीचे कण आहेत ते तळाला जाऊन बसतात, त्यासाठी तुरटीचा वापर करावा लागतो. पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 22 आहे, खालीलपैकी कोणता हवेचा घटक नाही? आपल्याला कमेंट करून उत्तर सांगायचं आहे, हवेचा घटक कोणता नाही? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, सल्फर हा जो आहे हा हवेचा घटक नाही. यामध्ये ऑक्सिजन, नायट्रोजन आणि कार्बन डायऑक्साईड हे जे आहेत तीन हे हवेचा एक घटक आहेत, पण सल्फर हा हवेचा घटक नाही. पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 23 आहे, राष्ट्रीय एड्स संशोधन संस्थेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे पुणे या ठिकाणी. पहा, पुणे या ठिकाणी राष्ट्रीय एड्स संशोधन संस्था जी आहे त्याचं हेडक्वार्टर आहे पुण्यात. प्रश्न क्रमांक 24 आहे, जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना कोणत्या साली झाली आहे? आपल्याला कमेंट करून उत्तर द्यायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1948 साली जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना झालेली आहे. प्रश्न क्रमांक 25 आहे, जिल्हा रुग्णालये डॅश मार्फत चालवली जातात, म्हणजे जिल्हा रुग्णालये जे आहेत ते कोणामार्फत चालवली जातात? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, राज्य शासनाद्वारे जिल्हा रुग्णालये चालवली जातात. पर्याय क्रमांक 1 अचूक उत्तर आहे. मित्रांनो, आता जे आपण 25 प्रश्न पाहिले, हे जे प्रश्न आहेत आपल्याला हे 2017च्या भरतीसाठी विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न होते आणि हे सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत. जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. याच पद्धतीने तुम्हाला नेहमी मॉक टेस्ट पाहायला मिळणार आहेत या चॅनलवरती. मित्रांनो, marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे. चॅनलला एक वेळा भेट द्या आणि PDF download करू शकता. भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.